नमस्कार मित्रांनो, नोकर भरती अपडेट यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. जर तुम्ही आमचे व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही वेळ न घालवता चला आजचे महत्त्वाचे अपडेट पाहूया. विकास शिक्षण संस्था गोरेगाव, जिल्हा गोंदिया द्वारा संचालित अनुदानित आदिवासी माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा, कवलेवाडा, तालुका गोरेगाव, जिल्हा गोंदिया वरील संस्थेची 100% अनुदानित तत्वावर शासनाची माध्यमिक व उच्च माध्यमिक आदिवासी आश्रमशाळा मंजुरी असल्याने माननीय अप्पर आयुक्त, आदिवासी विकास विभाग यांचे खालीलप्रमाणे उच्च माध्यमिक शिक्षण सेवक पद भरावयाचे आहे. तेव्हा खालील पात्रताधारक उमेदवारांनी आदिवासी माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा, कवलेवाडा, तालुका गोरेगाव, जिल्हा गोंदिया या ठिकाणी दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोज मंगळवारला ठीक 12 वाजता संपूर्ण मूळ कागदपत्रासहित उपस्थित राहावे. पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षण सेवक हे आहे. वयोमर्यादा शासन निर्णयाप्रमाणेच असेल. वेतन श्रेणी सुद्धा शासन निर्णयाप्रमाणेच असेल. एक रिक्त पद त्यांना भरायचे आहे. रसायनशास्त्र या विषयामध्ये शिकवायचे आहे. उमेदवाराची शैक्षणिक पात्रता MSc द्वितीय श्रेणी, B.Ed, MSc, B.Ed अशी ही जागेची संपूर्ण माहिती आहे. तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोज मंगळवारला आदिवासी माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा, कवलेवाडा, तालुका गोरेगाव, जिल्हा गोंदिया येथे मुलाखतीकरिता हजर राहावे. टिप: मुलाखतीकरिता कोणताही भत्ता किंवा प्रवास खर्च दिला जाणार नाही. मित्रांनो, अशी ही आजची महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या अपडेट सोबत, तोपर्यंत धन्यवाद.